अवघे गरजे पंढरपूर.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू.
कोणाच्या वतीनं हा उपक्रम राबवलेला आहे, काय उपक्रम होता आणि तुम्ही आता काय केलेलं आहे या शिबिरात?
आम्ही वसंतराव काळे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज यांचे स्टुडंट आहोत. इथे दरवर्षी देगलूर ते पंढरपूर ही दिंडी इथे येते आणि आम्ही दरवर्षी शिबिर आयोजित करतो. या शिबिरमध्ये आम्ही BP, sugar, परत वारकऱ्यांचे खूप पाय दुखतात तर आम्ही ते पाय चोळून देतो. असे सारे उपक्रम आम्ही इथे राबवले जातो. त्यांना आम्ही होमिओपॅथीचे मेडिसिन देतो त्याच्यामुळे आणि इथे खूप चांगला प्रतिसाद सगळे वारकऱ्यांचा खूप छान मिळतो.
किती वारकऱ्यांची तपासणी झाली?
आम्ही
उपचार मोफत होते की कसे?
इथे सगळे उपचार मोफत होतात. दरवर्षी 175 ते 200 वारकऱ्यांचा इथे उपचार आम्ही करतो दरवर्षी. आणि हे निलंगेकर सर हे आमचे मेन सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळे उपक्रम करतो.
काय उपक्रम होता, कुणाच्या वतीनं, कधीपासून राबवत आहे आणि काय होतं या उपक्रमात?
ओम, मी doctor Vikas Nilangekar, service to ह्युमॅनिटीचा me founder member आहे. वसंतराव काळे होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज लातूर आणि सर्व्हिस टू ह्युमॅनिटी याच्या अंतर्गत आम्ही गेले 10 वर्ष या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिर व बालाजी मंदिरमध्ये येणाऱ्या ज्या दिंड्या आहेत, ज्या नांदेड, देगलूर, परतूर या भागातून लातूरला येतात आणि त्यापुढे पंढरपूरला जातात, त्या पायी चालणाऱ्या माऊलींना आम्ही आरोग्य तपासणी करतो. त्या आरोग्य तपासणीमध्ये आम्ही BP, sugar व सर्व रोग निदान करून त्यांना औषध वाटप करतो. त्याचबरोबर माऊली चालत येते, त्यांचे काय दुखणार आहेत, पायच दुखणार आहेत. मग आम्ही एक सर्व्हिस टू ह्युमॅनिटी उपक्रम काढला आहे. त्या उपक्रमामध्ये आमचे जे फायनल इयरचे आणि विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही काही 15 दिवसाची ट्रेनिंग देऊन त्यांच्याकडून मसाज करून घेतो. सर्व माऊलींना आम्ही पायाची मसाज करायला लावतो. त्यांच्याकडून मसाज झाल्यानंतर मशीन वाटे व्हायब्रेशन करायला लावतो आणि त्याचबरोबर त्यांना औषधीचंही वाटप करतो. ही सेवा आमची सलग 10 वर्ष झाली चालू आहे. याबद्दल मी आमच्या कॉलेजचे सचिव तथा शिक्षक आमदार विक्रम काळे यांचा आभार मानतो व मंदिर, सिद्धेश्वर मंदिर व बालाजी मंदिरच्या ट्रस्टींचं मी आभार मानतो आहे. धन्यवाद.